हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? हो, मी पण मस्तच आहे. Tejasvi Vlogs या चॅनलमध्ये मी तेजस्वी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज बघा, आजचा वार आहे मंगळवार आणि सकाळचे वाजलेत आता 11. आता घरातली सगळी कामं झाली आहेत आणि आपल्या ह्या व्लॉगची इथून सुरुवात होते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केला होता बघा लाल तिखट कसं बनवायचं वगैरे. तर त्याचा व्हिडिओ सगळ्या भरपूर ताईंनी बघितला आणि त्यांच्या छान छान खूप मस्त कमेंट आल्या मला की ताई खूप छान मसाला तुम्ही बनवलात. तर आज ज्या कोणी आपल्या चॅनलला नवीन ताई ज्या जॉईन झाल्यात त्यांच्यासाठी सांगते की त्यांनी पण तो व्हिडिओ जरूर जरूर बघा. खूप छान झालेला आहे मसाला आपला, सुंदरच झालेला आहे. तर आजचा मी दुसरा पदार्थ वाळवणीचा मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे आणि तो आहे म्हणजे आपली पोह्याची कुरडई. तर खूप अशी सोप्या पद्धतीत असणार आहे, म्हणजे खूप असं त्याला गॅस वगैरे आपल्याला लावायचं नाही किंवा आपल्याला ते पीठ शिजवायचं सुद्धा नाही. तर अशी मी झटपट अशी तुमच्याशी मी आज रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चला तर मग आपण व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता इथे मी जे आपल्या आता पोह्याची कुरडई आपल्याला जी करायची आहे त्यासाठी मी हे जाड पोहे घेतलेले आहेत. 4 वाट्या बघा, ह्या 4 वाट्या भरून घेतलेले आहेत. आणि ही घेतली पुरणाची चाळणी, त्याच्यामध्ये छानपैकी असं मी हे पोहे आता चाळून घेणार आहे, कारण कुठे घाण वगैरे कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल. तर त्यासाठी हे असे मस्तपैकी हे आपण कांदे पोहे करतो ना ते पोहे घेतलेले आहेत मी. तर हे छानपैकी असे चाळून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये कचरा वगैरे असेल तो निघून जाईल. आणि नंतर आपण ते पोहे धुवायचे. बंद करा आता. तर झालेत छानपैकी आपले पोहे चाळून बघा. तर आता छानपैकी आपण 2 ते 3 पाण्यामध्ये हे धुवून घ्यायचे स्वच्छ, म्हणजे कसं आहे आपले पांढरा शुभ्र अगदी आपली कुरडई तयार होईल. तर त्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 पाण्यामध्ये मी धुवून घेते आता. आता तुम्ही पाहू शकता इथे छानपैकी आपले मस्त असे पोहे छान धुवून झालेत. मी 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतले आणि असं पातेलं खाली ठेवायचं, म्हणजे कसं खाली पाणी त्याच्यामधलं निथरतं. तर आता हे आपण असेच पोहे 10 ते 15 मिनटं झाकून ठेवणार आहोत. तर बघूया आता आपण आपले पोहे कसे भिजलेत. तर बघा इथे छान असे मस्त पोहे आपले भिजलेत, असेच भिजायला पाहिजेत. आणि त्यातलं पाणीसुद्धा बघा याच्यामध्ये गळलंय. आता मस्तपैकी झाल्यात. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून वाटून घ्यायचे आणि जसं जसं पाणी लागेल, म्हणजे थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला वाटायला, तर 1-2 चमचे त्यातमध्ये पाणी घालायचं आणि हे मिश्रण छानपैकी असं बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे का त्याला कसं चिकटपणा येतो आणि कुरडई पण छान होते.
तर थोडंसं मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये, 1-2 चमचे घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि बारीक वाटून मिक्सरला घ्यायचं. तर इथे पाहू शकता माझं आता हे वाटून झालेत पोहे बघा, आणि छान मस्त असे बारीक वाटून झालेत. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे पोह्याची. तर थोडंसं मला पाणी याच्यामध्ये टाकावं लागलं आहे, थोडंसं 1-2 चमचे तर मी टाकलं आहे. आणि बघा इथे छान असं पेस्ट अशी झाली पाहिजे आपली, म्हणजे त्याचा चिकटपणा आपल्याला उतरला पाहिजे त्याच्यात. आता आपण काढून घेऊया. आणि सगळे पोहे आता मी याच्यामध्ये छानपैकी असे बारीक वाटून घेते. तर पाहू शकता आपले मस्त पोहे असे छानपैकी बारीक वाटून झाले बघा. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, जसं की आपण गव्हाचं चीक कसा करतो ना त्याप्रमाणे आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. जास्त नाही घालायचं, कारण वाळवणा पदार्थामध्ये जास्त मीठ घातलं ना तर नंतर ते सुकून त्याच्यातलं पाणी कमी होतं आणि खारटपणा येतो. तर आपल्या चवीप्रमाणेच घालायचं आहे. आणि थोडंसं त्याच्यामध्ये आता मी घालणार आहे सोडा, थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचा. आणि हे छानपैकी आता मी मिक्स करून घेते. हातानेच मिक्स करते, कारण हा चमच्याने काय मिक्स होणार नाही व्यवस्थित. तर हाताने छानपैकी मिक्स करून घेते. मग आपण कुरडया करून घेऊ. तर बघा आता आपण भरून घेतो इथे मस्तपैकी. आणि इथे प्लॅस्टिकचा पेपरसुद्धा मी अंथरला आहे, त्याला थोडंसं तेल लावलं आहे मी, जास्त नाही लावायचं आहे, थोडंसंच लावायचं आहे, कारण आपल्याला चिकटायला नको ना ह्या कुरडया म्हणून. तर आता मस्तपैकी याच्यामध्ये मी आता भरून घेते. तर इथे पाहू शकता आपल्या मस्त पोह्याच्या कुरडया खुसखुशीत अशा पांढऱ्या शुभ्र छानपैकी आपल्या तयार झालेल्या आहेत. मी छानपैकी अशा करून घेतल्या, तिथे पाहू शकता. तर खूप मस्त झाल्या असतील असं वाटतंय. आता त्या उन्हामध्ये वाळत घालायच्या 2 दिवस, छान कडकडीत उन्हात छान ऊन द्यायचं त्यांना 2 दिवस तरी, म्हणजे छान कडकडीत होतात त्या.